पंढरपूर तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात कार्यरत असलेल्या 3 झिरो कर्मचाऱ्यांच्या मुजोर वर्तणुकीविरोधात भाजप संघटनेतर्फे जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात संबंधित कर्मचाऱ्यांची तातडीने हकालपट्टी करण्याची मागणी करण्यात आली आहे. हे झिरो कर्मचारी गेल्या अनेक वर्षांपासून पुरवठा विभागात कार्यरत असून सामान्य नागरिक व दुकानदारांच्या कामात अडथळा आणणे, अरेरावी करणे तसेच अधिकार नसताना गोपनीय कागदपत्रांशी छेडछाड करणे अशा अनेक तक्रारी त्यांच्या विरोधात प्राप्त झाल्या आहेत. शासनाकडून अलीकडे 4 नवीन MPSCद्वारे निवड झालेले क्लार्क पदावर रुजू झाले असून ते शासकीय कामकाज सक्षमपणे हाताळत आहेत. त्यामुळे झिरो कर्मचाऱ्यांची आवश्यकता संपली असून त्यांना कार्यालयीन कामकाजातून दूर करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. सूरज कांबळे, सिद्धू देठे आणि भारत कांबळे यांच्यावर दुकानदारांना त्रास देणे, दबाव निर्माण करणे आणि खाजगी एजंटांच्या माध्यमातून व्यवहार केल्याचे आरोप करण्यात आले आहेत.
मी माऊली हळणवर, भाजपा किसान मोर्चा प्रदेश सचिव. आज आम्ही जिल्हा पुरवठा विभागाचे अधिकारी सरडे साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. पंढरपूर तालुक्यातील पुरवठा विभागामध्ये 3 खाजगी कर्मचारी हे मनमानी पद्धतीने काम करीत आहेत आणि त्याच्यामुळं शासनाची बदनामी होत आहे आणि प्रचंड भ्रष्टाचार होत आहे, नागरिकांच्या हेळसांड होत आहे. सदर अधिकाऱ्यांविरुद्ध प्रचंड तक्रारी असताना ते नागरिकांकडून ऑनलाईन पैसे घेत असताना सुद्धा खाजगी कर्मचारी झिरो कर्मचारी असल्यामुळं त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. आज शासनानं त्या ठिकाणी 4 कर्मचारी हे MPSCच्या माध्यमातून नेमणूक केली असताना त्या ठिकाणी हे खाजगी कर्मचारी त्यांना त्या ठिकाणी काम करू देत नाहीत आणि इथले जिल्हा पुरवठा अधिकारी हे प्रचंड भ्रष्टाचारी आहेत. सरडे साहेब यांचे जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये प्रचंड नाव असल्याची चर्चा सगळ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. यांनी असे अनेक अधिकारी झिरो कर्मचारी नेमून त्यामधून हे वसुली करत आहेत, यांच्यावरती कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन आज आम्ही त्यांच्याकडे दिलेलं आहे.
काय करते नेमकं पंढरपूरमध्ये काय होतं? 3 कर्मचारी काय करतात?
ते खाजगी कर्मचारी हे गोरगरीब नागरिकांना रेशनमध्ये नावं वाढवणे, रेशन कार्ड ऑनलाईन करणे, कागदपत्राची अनेक कामं, बोगस कामं ते करीत आहेत. ते शासनाचं लॉग इन ते स्वतः वापरतात, खाजगी लोकांना देतात, असं कुठलंही करता येत नाही. शासकीय कागदपत्राला ते हाताळत असल्यामुळं या शासनाच्या पुरवठा विभागाच्या कागदपत्रामध्ये प्रचंड घोळ झाले असल्याची शक्यता पंढरपूरच्या विभागातून आमच्याकडे तशी माहिती आहे.
काय कितीची होते असं करून का?
या ठिकाणी हे कर्मचारी दररोज पंढरपूरच्या पुरवठा विभागातून हजार लाखो रुपयाची उलाढाल करत असल्याचं दिसत आहे. 5 ते 10 हजार रुपये एका रेशन कार्डाला ते घेत असून यामधून आणि सर्व्हर बंद आहे या नावाखाली प्रचंड माया त्या ठिकाणी ते जमवत आहेत आणि ऑनलाईन पैसे घेत आहेत. अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा या खाजगी कर्मचाऱ्यांवरती कारवाई होत नाही, कारण त्यांचा आका हा जिल्हा पुरवठा विभागातला अधिकारी हा त्यांचा आका असल्याचं जिल्ह्यामधून चर्चा आहे.